T C S pattern, समाजकल्याण भरती, गृहपाल, आदिवासी विकास विभाग भरती, त्यानंतर TAIT भरती, मुख्यसेविका आणि इतर विविध परीक्षा आगामी काळात होणाऱ्या जी के चा या ठिकाणी आपला प्रश्न संच आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, नवीन बॅचेस चालू आहेत. काही अडचण असेल तर तुम्ही abhyas katta ऍप डाउनलोड करू शकता. त्यानंतर अडचण आली तर हा नंबर तुमच्यासाठी आहे, तुम्ही त्या नंबरवर माहिती विचारू शकता. मुख्यसेविका, TAIT, समाजकल्याण गृहपाल आणि इतर आदिवासी विभाग व इतर सरळ सेवेचे एक्झाम आपण या ठिकाणी फोकस करतोय. एकदम लेटेस्ट स्वरूपाचे प्रश्न इथे आपण घेतोय. आजचं आपलं जीकेचं सेशन आहे. तांत्रिकचे सुद्धा मुद्दे आपण घेतोय, TAIT ची पीवाय क्यू घेतो आहे, समाज कल्याणचे काही स्पेशल सेशन तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये भेटणार आहे. चला पटकन सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. गतिमान वस्तुमानाची गतिज ऊर्जा टिंबटिंब असते. वस्तुमानाच्या वर्गाशी समानुपाती, वस्तुमानाच्या व्यस्त प्रमाणामध्ये, वस्तुमानाच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणामध्ये, वस्तुमानाच्या समानुपातात. तुम्हाला प्रश्न काय विचारला? गतिमान वस्तुमानाची गतिज ऊर्जा टिंबटिंब असते. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गतिमान वस्तुमानाची गतिज ऊर्जा जी असते ती वस्तुमानाच्या समानुपाती असते. जसं वस्तुमान वाढत जाईल तशी ती गतिज ऊर्जा वाढत जाते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. जम्मू आणि काश्मीरचे दुम्हल नावाचं लोकनृत्य आहे, ते कोणत्या जमातीद्वारे प्रामुख्याने केलं जातं? दुम्हल जम्मू काश्मीरचं हे लोकनृत्य आहे, कोणती जमात आहे ज्यांच्याद्वारे हे केलं जात आहे? बोटो जमात, बकरवाल जमात, पद्दरी जमात, वाट्टल जमात. इंटरेस्टिंग आहे. दुम्मल नावाचं लोकनृत्य जे आहे कोणती जमात करते आहे? उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि हे tcs हा आवडता पॅटर्न आहे, लोकनृत्य, लोकसंगीत, लोककला. ओके, वाट्टल नावाचं हे नृत्य तुम्हाला माहित, वाट्टल नावाची जमात तुम्हाला माहित असली पाहिजे. दुम्मल लोकनृत्य आपल्याला माहित असावं. शहनाई लोकप्रिय करण्याचं श्रेय एका भारतीय संगीतकाराला दिलं जातं, तो संगीतकार कोण? शहनाई अमजद अली खान, बिस्मिल्ला खान, अली अकबर खान, भीमसेन गुरुराज जोशी. शहनाईला लोकप्रिय करण्याचं श्रेय या गीतकाराला दिलं जाते. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, शहनाई कोणी लोकप्रिय केली? अली अकबर खान, बिस्मिल्ला खान कोण? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला वाटतं कोणाचंही चुकणार नाहीये. बिस्मिल्ला खान आणि शहनाई हे वेगळं नातं आहे, लक्षात घ्या. इसवी सन पूर्व एकशे नव्याण्णव ते एकशे एकोणनव्वद, इसवी सन पूर्व म्हटल्यावर उलटा कालावधी चालणार. याच्या दरम्यान सातवाहन वंशाचा दुसरा सम्राट कोण होता असं तुम्हाला विचारलेलं आहे. सिमुक, कृष्ण, सातकर्णी पहिला, पूर्णोत्संग. सातवाहन वंशाचा दुसरा सम्राट म्हणजे सातवाहनांचा संस्थापक कोणते हे तुम्हाला माहित असावं आणि दुसरा सम्राट तुम्हाला माहित असावा. इंटरेस्टिंग आहे.
सातवाहनाचं हे कोण आहे, संस्थापक कोण आहे? मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला सांगतो, दुसरा जो आहे तो कृष्ण आहे, दुसरा सम्राट कृष्ण आहे, लक्षात घ्या. खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्यभाषा अधिनियम आहे? एकोणवीसशे चौसष्ट याच्यात सुधारणा होती. आता हे लेटेस्ट मधलं आहे, मागच्या काही वर्षांमधलं, दोन हजार पंधरा, दहा, पाच, बारा. पाच नंबरचा प्रश्न आहे. बघा प्रश्न tcs पॅटर्नचे आहे. तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न केले तरच तुम्हाला स्कोर येणार आहे. मग हे प्रश्न कुठे भेटतात ते जरा तुम्हाला संदर्भ साहित्य चाळल्यानंतर लक्षात येईल. आता हा जो महाराष्ट्र राज्यभाषा अधिनियम आहे तो दोन हजार पंधरा मध्ये दुरुस्ती त्याच्यामध्ये केली गेली. इंग्रजांविरुद्ध बंड पुकारण्यासाठी पद्धतशीर प्रयत्न करणारे महाराष्ट्रातले पहिले व्यक्ती कोण? इंग्रजांविरुद्ध बंड पुकारता आहेत महाराष्ट्रातले पहिले व्यक्ती आहेत विनायक दामोदर सावरकर, अनंत लक्ष्मण कान्हेरे, मदनलाल धिंगरा, वासुदेव बळवंत फडके. इंग्रजांविरुद्ध बंड करणारे पहिले व्यक्ती. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंग्रजांविरुद्ध बंड करणारे वासुदेव बळवंत फडके तुम्हाला माहित असले पाहिजेत. मी पुढे जातोय. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखाद्या होका यंत्राच्या जवळपास ठेवलेल्या धात्विक तारेतून विद्युत धारा प्रवाहित झाल्यास त्यात विचलन निर्माण होते, असा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने अपघाताने लावला होता? बघा, होका यंत्र आहे, याच्या जवळपास जर आम्ही धात्विक तार ठेवली, त्याच्यातून विद्युत धारा प्रवाहित केली तर त्याच्यामध्ये विचलन तयार होतंय असं शोधल्या जातंय आणि ऍक्सिडेंटली शोधल्या जातंय. ते काही शोध घ्यायचा म्हणून केले गेले नाही, पण अचानक कोणी शोध लावला? Michael Faraday, Christian Hans Christian Oersted, Alexander Fleming, Charles Augustin de Coulomb. सात नंबरचा प्रश्न <laughs> तुमच्या समोर आहे, उत्तर देणारे तुम्ही. विज्ञानाचा प्रश्न आहे. कोणी लावलाय हा शोध? हा हान्स क्रिस्टियन ओटेंड यांनी लावलेला हा शोध आहे. तो लागला असं म्हणूया, पण तो त्यांच्याच नावावर जाणार आहे ना, कारण त्यांच्या काही बाबीमधून तो त्या ठिकाणी लागला. भारतीय राज्यघटना आहे, कोणता अनुच्छेद आहे ज्याच्या तरतुदीनुसार महाराष्ट्रातले महाअधिवक्ता म्हणजेच महाराष्ट्राच्या सरकारचे सरकारी वकील, अधिकृत सरकारी वकील नेमले जातात. महाधिवक्त्याचं कलम तुम्हाला माहित असलं पाहिजे. प्रत्येक राज्यामध्ये एक महाधिवक्ता असणार आहे, याचं कलम तुम्हाला माहित असलं पाहिजे. सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण तुम्हाला माहित असलं पाहिजे. देश पातळीवर असतात ते महान्यायवादी आहे, ते तुम्हाला माहित असावं. ते कलम तुम्हाला माहित असावं. एकशे पंचेचाळीस, एकशे पंच्याऐंशी, एकशे पासष्ट, एकशे पस्तीस. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय महाधिवक्ता जे ना कलम एकशे पासष्ट आहेत आणि तुम्ही सर्च करणारे कोण आहेत? मी तुम्हाला याच्या आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा विचारलं होतं, काही जण करून आले असणारे तयारी. चला, सध्याचे महाधिवक्ता कोण? जा गुगलला सर्च करा, करा कमेंट, विसरणार नाही पुन्हा. मायक्रोसॉफ्टने या नवीन जनरेटिव्ह कृत्रिम बुद्धिमत्ता चलित जनरेटिव्ह ए I driven चॅटबॉटची घोषणा केली आहे, ज्याला ग्रामीण भागातील भारतातील शेतकरी आणि इतर वापरकर्त्यासाठी विकसित शेतकऱ्यांसाठी कोणतं ए I tool आणलेला आहे मायक्रोसॉफ्टने? लेखजी, गीता जीपीटी, जुगलबंदी कुकी ए आय, शेतकऱ्यांसाठीच ए I tool. Interesting आहे, मला उत्तर पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, पटापट पटापट लाईक करायचंय, शेअर करायचंय. कोण जुगलबंदी नावाचं ते नवीन ए I chatbot, हे हे जरा हटके हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. पुढे मी जातोय. खालीलपैकी कोणती नदी द्वीपकल्पीय भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे? द्वीपकल्पीय भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी गोदावरी, महानदी, कृष्णा, तापी. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दहा नंबरचा प्रश्न आहे. आता द्वीपकल्पीय भारत म्हणजे कोणता? आपलं खालचं तापीच्या खाली दख्खनच्या पठारावरून वगैरे वाहणाऱ्या नद्यांमधलं त्यातली सर्वात मोठी गोदावरी तुम्हाला माहिती आहे. दोन नंबरची तापी तर नाहीये, तापीवरती महानदी तिकडे राहिली एकच कृष्णा. दोन नंबरची कृष्णा. मुद्दे नोट डाऊन करत चला, मुद्दे नोट डाऊन करत चला, हे फार महत्वाचं आहे. एक एक प्रश्न तुमचं आयुष्य बदलवणारे असणार आहे. आपण जे वेगवेगळे टेस्ट पेपर घेतोय या सगळे मिळून तुम्हाला दहा पंधरा जरी याच्यातले प्रश्न आले शंभर पैकी तरी तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पंधरा दोन्ही तीस गुण तुमचे वाढणार आहे. सोपे नसतात तीस गुण, एक गुण, एका गुणाचं महत्व आहे ना, ज्याचा एका गुणाने रिझल्ट गेला त्याला विचारा. भारतीय राज्यघटना आहे, न्यायमंडळाचं स्वातंत्र्य आहे. कोणत्या देशाकडून आम्ही घेतलं न्यायमंडळाचं स्वातंत्र्य? यू एस एस आर, दक्षिण Africa, United Kingdom, U S A, याला यू एस ए असं म्हणतो आम्ही. स्वातंत्र्य, न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य, न्यायालयावर कोणाचं कंट्रोल नसणार, न्यायालयाला दबाव विरहित काम करता येईल. अकरा नंबरचा प्रश्न आहे, युएसए अमेरिकेकडून आम्ही हे घेतलेलं आहे. पुढे दोन हजार पाचचा आरटीआय आहे, माहितीचा अधिकार कायदा कोणत्या अनुच्छेदामध्ये आरटीआय अर्ज निकाली काढण्याचे परिभाषित केलेले आहे? आरटीआय अर्ज निकाली काढण्याचे परिभाषित केलेले आहे. अनुच्छेद पाच, अनुच्छेद दहा, अनुच्छेद सात, अनुच्छेद अकरा, आरटीआय अर्ज निकाली काढले जाईल. कुठेही व्याख्या. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आरटीआय अर्ज निकाली काढल्यात जाईल असं अनुच्छेद सात मध्ये म्हटलेलं आहे. कशात म्हटलंय? अनुच्छेद सात मध्ये असं म्हटलेलं आहे. पुढे आपण जातोय. खालीलपैकी कोणते बौद्ध वास्तुकलेतील एक प्रार्थना स्थळ नाही? बघा, बौद्ध वास्तुकला, मग यामध्ये विहार येतं का, स्तूप येतं का, मुंबई स्तंभ? मला वाटतं ऑप्शन देताना यांनी ना तुम्हाला आहे ना फुलटॉस टाकलाय. फुलटॉस माहिती ना, लगेच सिक्स मारता आला पाहिजे. आउट ऑफ मॅक्झिमम जेवढे भेटतात का तेवढे या ठिकाणी भेटले पाहिजेत. तेरा नंबरचा प्रश्न आहे आणि तुम्ही ते मिळवणार आहे. बौद्ध वास्तुकलेतील प्रार्थना स्थळ कोणतं नाहीये तुम्हाला विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, चला उत्तर तुम्ही देणार आहे.
हे बघा, आता हे विहार, स्तूप, स्तंभ हे तर मुंबई नाही रे, हे वेगळंच आहे, चुकून ह्यांच्याकडून चुकलंय असं म्हणू आपण. केळी संशोधन केंद्र हे महाराष्ट्रामध्ये कुठे? दोडामार्ग, सिंधुदुर्ग, यावल, त्याच्यानंतर इकडे मुक्ताईनगर, सावंतवाडी, केळी संशोधन केंद्र. वेगवेगळी संशोधन केंद्र तुम्हाला माहीत असली पाहिजेत. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे. तुम्हाला जर विचारलं मी की नारळ संशोधन केंद्र कुठे, तर तुम्ही काय सांगाल? केळीचं माहिती आहे तुम्हाला, तुम्ही उत्तर देतायत. नारळ सांगा, सांगा. नारळ नारळ संशोधन केंद्र विचारलं मी तुम्हाला, कांदा संशोधन केंद्र विचारलं मी तुम्हाला, मोसंबी संशोधन केंद्र विचारलं. मला आहे ना थोडं अतिरिक्त माहिती पाहिजे, ही माहिती तुम्हाला जमली पाहिजे. मोसंबी विचारलं मी तुम्हाला, इतरही विचारू शकतो, पण एवढं तर केळी संशोधन केंद्र म्हटलं तुमचं उत्तर काय? यावल, जळगाव या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे. मग कांदा संशोधन केंद्र कुठे? निफाड, नाशिक या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे, निफाड. बघा, नारळ संशोधन केंद्र कुठे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. भाट्टे, रत्नागिरी येथे नारळ संशोधन केंद्र आहे. मोसंबी संशोधन केंद्र कुठे? इंटरेस्टिंग आहे. श्रीरामपूर, अहमदनगरमध्ये श्रीरामपूर या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र आहे. मला उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजेत. आणि उत्तर येत नसतील ना तर तुम्हाला यावं लागतंच कुठे? कट्ट्यावर. कोणता? Abhyas katta. किती जणांनी abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड केले? ज्यांनी नाही केलंय ना ते लय चांगल्या कंटेंटला मुकतायत, खूप महत्वाच्या कंटेंटला तुम्ही मुकतायत. मुकणं माहिती आहे ना, त्यापासून तुम्ही दूर राहत आहेत. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला खूप काही भेटतंय. बघा, एकतर इथे मुख्य सेविकेची बॅच आहे, समाज कल्याणची बॅच आहे, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, हा लोगो आहे, तांत्रिकची सुद्धा बॅच आहे. तुम्हाला या ठिकाणी सगळ्या नोट्स आहेत, पीडीएफ आहे, सगळं सगळं भेटणार आहे. समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करावं लागेल. निश्चितपणे तुम्हाला तुमचा स्कोर वाढवायला मदत होईल. प्रामाणिकपणे मेहनत घेतोय, म्हणजे घोडा मैदान समोर आहे, दररोज लाईव्ह सेशन घेण्याचा प्रयत्न करतोय. पुढचे काही दिवस मात्र आपण थोडे रेकॉर्डेड सेशन मी घेणार आहे, थोडा मी बाहेर आहे, पुढचे दोन तीन दिवस मी रेकॉर्डेड अपलोड करेल तुमच्यासमोर, पण लेक्चरला गॅप नाहीये. आधीचे लाईव्ह झाले सगळे तुम्हाला तिथे भेटतील, ॲपवर तुमच्या अपलोड होऊन जातील. ओके, राज्यातील पहिलं फुलपाखरांचं गाव कोणतं ठिकाणी? मांगर, सातारा, पारपोली, सिंधुदुर्ग, पडेगाव, उभा दांडा. फुलपाखरांचं गाव, पुस्तकाचं गाव बघितलं होतं मी, फुलपाखरांचं. इंटरेस्टिंग आहे, दोन हजार सोळा मध्ये घोषित झालं. बघा इंटरेस्टिंग आहे, सिंधुदुर्ग मधलं ते गाव आहे, त्याचं नाव पारपोली आहे. उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. पुढे सेला बोगदा. आणि बघा, जेव्हा लाईव्ह सेशन नसतात ना तेव्हा मी जे रेकॉर्डेड लेक्चर अपलोड करतो ते तर बघायचे, पण आधीचे तुमच्या बॅचमध्ये ना अकराशे प्लस जवळपास आता लेक्चर अपलोड झाले आहेत. TAIT मध्ये असेल, मुख्यसेविका असेल, समाजकल्याण गृहपाल असेल किंवा सरळ सेवेची बॅच, हे लेक्चर तुम्हाला दनादन दनादन बघायचंय. माझं तुम्हाला म्हणणं आहे, तुम्ही त्याच्यातले गणिताचे, इंग्लिशचे, बुद्धिमत्तेचे, मराठीचे, जीकेचे लेक्चर बघा, लिहून ठेवा वहीवर.
विकासजी अभ्यास कट्टावर गणित बुद्धिमत्ता इंग्रजी विषयाचे लेक्चर भेटेल का? यस, स्पेशल बॅचेस आहे, तुम्ही घेऊ शकता. सेला बोगदा कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर. सेला बोगदा सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सेला बोगदा तो जोडतो गुवाहाटीला, तवांग ते गुवाहाटीला जोडतोय. तेरा हजार फूट एवढी उंची त्याची आहे, लांबी बारा किलोमीटर आहे. आणि कुठे तो, कुठे आहे तो, कोणत्या राज्यात तो बांधण्यात आलाय? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अरुणाचल राज्यामध्ये तो बांधण्यात आलाय. अरुणाचल प्रदेश मधला तवांग हे ठिकाण आणि आसाम मधलं गुवाहाटी याला तो जोडतो आहे. लखनौ शहर कोणत्या नदीकाठी वसलंय? लखनौ कोणत्या राज्याची राजधानी आहे? एक सोपा चालू घडामोडीचा प्रश्न तुमच्यासाठी. एक नवीन जिल्ह्याची घोषणा महाराष्ट्र राज्यामध्ये होते आहे, त्या जिल्ह्याचं नाव काय? तो जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून वेगळा होतो आहे? त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके असणार आहेत? थोडासा अभ्यास करावा लागेल तुम्हाला. नवीन जिल्हा कितवा जिल्हा असणारी महाराष्ट्रातला? त्याला पटपट पटपट उत्तर द्या. पेपर वाचत असाल, न्यूज पेपर सगळेजण, तर मला वाटतं उत्तर येतील आणि हे आलंच पाहिजे. म्हणजे हे काही शिकवण्याची गोष्ट नाही बरं, ते पेपरला येणार आहे सगळ्या. तुम्हाला थोड्याशा नोट्स त्याच्या काढायची आहे, ते काही मास्तर तुम्ही त्याचं वेगळं घेतलं नाही, मी घेणारच आहे. आपले टेस्ट पेपर तयार होत आहे त्याचे करंट अफेअरचे. मी तुम्हाला आपलं सप्टेंबरपर्यंत झालंय तुमच्या बॅचमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या तीन महिन्याचे बेसिकचे लेक्चर आणि त्याच्यावरची प्रश्न पत्रिका मी तुम्हाला पीडीएफ देणार आहे, त्याच्यावर लेक्चर सुद्धा घेणार आहे. बिनधास्त राहा, चालू घडामोडीचं टेन्शन घेऊ नका. पण तुम्हाला दररोजचे न्यूजपेपर थोडं थोडं वाचायचं आहे, बघायचे. सतरा नंबरचा प्रश्न आहे बघा, कानपूर, लखनौ, लखनौ गोमतीच्या काठावर आहे. शरयूच्या काठावर असलेले शहर कोणतं माहित तुम्हाला? अयोध्या. लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या, अयोध्या. यमुनेच्या काठावर असलेले एक महत्वाचं शहर आग्रा, आणि गंगेच्या काठावरचे तर तुम्हाला माहितच असावं. इकडचं म्हणजे युपी मधलंच म्हणाल तर कानपूर एक महत्वाचं शहर आहे. पुढे I T act दोन हजार हा कायदा कोणत्या गुन्ह्यांना आळा घालतो? मोबाईल चोरी, सायबर गुन्हे, कम्प्युटर चोरी, गाडी चोरी. I T act, information technology act. चला उत्तर पाहिजे मला, उत्तर पाहिजे आणि तुम्ही देणार आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. दोन हजारचा हा कायदा आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार रोजी हा अधिसूचित केला गेला होता आणि हा सायबर क्राईम संदर्भातला कायदा आहे. सायबर क्राईम इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. भारताच्या इतिहासामध्ये कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी समुद्री व्यापार करण्यासाठी सुरू केली? बघा, पहिली जॉईंट स्टॉक कमिटी भारताशी समुद्री व्यापार करण्यासाठी. इंग्रज, फ्रेंच, डच, जर्मन. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ब्रिटिशांनी प्रथम भारतीय उपखंडामध्ये मसाले शोधणारी व्यापारी म्हणून प्रवेश केला होता, त्यामुळे ही इंग्रज कंपनी असं आपल्याला म्हणावं लागतं. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. इंग्रज त्या ठिकाणी येतात, वेदांकडे परत चला असे म्हणणारे स्वामी दयानंद सरस्वती.
बरोबर. मग त्यांची संस्था आर्य समाज, ब्राह्मो, वेद, सत्यशोधक सगळे समाज माहीत पाहिजे. उत्तर देता चाली पाहिजे तुम्हाला, चुकणार नाहीये, इथे कोणी चुकत नाही. आर्य समाज, आर्य समाज येत आहे का? वनिताजी, अमृताजी, प्राजक्ता, मनीषा, विशाल, महेश्वरी, कनिका, कल्पना, दीप्ती, स्नेहा, चंदाजी, कल्याणी, राजश्री. चला सगळेजण दे पटापट पटापट. रीना, नूतन, सगळेजण उत्तर देत आहेत. आर्य समाज म्हणजे तुमचा अभ्यास चालू आहे. तुमचा अभ्यास चालू असेल ना तर मी बिंदास्त आहे, म्हणजे मी तर शिकवतोच आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी वेळ देत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा जास्त फायदा होणार आहे. पुढे जातोय मी. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, वसंतदादा नाईक, शरद पवार, देवेंद्र फडणवीस पहिले मुख्यमंत्री. प्रश्न पुढचा माझा हाही आहे, पहिले उपमुख्यमंत्री. आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कितवे क्रमाने कितवे तेही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पहिले मुख्यमंत्री एकोणीसशे साठ ते बासष्ट या कालावधीसाठी होते. ओके, ते पुढे भारताचे पंतप्रधान सुद्धा झाले चरण सिंग यांच्या कालखंडामध्ये. त्यांचं नाव यशवंतराव चव्हाण. सर्वाधिक कालावधीसाठी मुख्यमंत्री राहिलेले कोण ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचे. सर्वाधिक कालावधीसाठी, सर्वाधिक कालावधीसाठी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या कालखंडात? कैलास लेणे, कैलास मंदिर. मुघल साम्राज्य, मराठा साम्राज्य, राष्ट्रकूट, पाल. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. कैलास मंदिर राजा कृष्ण बांधतोय, वेरूळ या ठिकाणी आहे. मग हा राजा कृष्ण कोणाचं साम्राज्य? राजा कृष्ण म्हटल्यावर इंटरेस्टिंग आहे. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राष्ट्रकूट साम्राज्यामध्ये हे बांधल्या जात आहे. कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख आहे? बघा, चार वेदे, प्रत्येक वेदाचा गाभा आहे, तो गाभा आम्हाला माहित असला पाहिजे. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद, त्या जोड्याच लावून ठेवा. मी तुम्हाला सांगितलंय बावीस नंबरचा तेवीस नंबरचा प्रश्न आहे. अथर्ववेद म्हणजे काय असतं? औषधी वनस्पती जी आहे त्या संदर्भातली माहिती आहे. संकटावरचे उपाय अथर्ववेदामध्ये आहे. सामवेद म्हटलं की संगीताचं पुस्तक आपण सामवेदाला म्हणतो, पण फक्त संगीत नाहीये, याच्यामध्ये राग आणि मंत्रांचा संग्रह आहे सामवेदामध्ये. यजुर्वेद म्हटलं की तुम्हाला यज्ञाशी संबंधित, यज्ञात वापरले जाणारे मंत्र तंत्र सगळे याच्यात आहे. आणि ऋग्वेद म्हटलं की देवदेवतांचा उल्लेख असलेलं ऋग्वेद आहे. चालता बोलता बरीच माहिती मी सांगत असतो, तुम्हाला जेवढी बसते डोक्यात तेवढी बसवत चला, काही मुद्दे नोट नोट डाऊन करत चला, कारण सगळं काही आपल्या लक्षात राहत नाही. नोटिंग केलं, नंतर कधीतरी वाचलं, आपल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत चर्चा केली तर ते जास्त चांगलं लक्षात राहत. पुढे जातोय मी. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यांमुळे गाजलेलं पानिपत शहर कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान. बघा तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेलं पानिपत शहर इतिहासामधलं कोणत्या राज्यात आहे? पानिपत. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. पहिली लढाई पंधराशे सव्वीस मध्ये झाली होती. आपण कोणत्यातरी एका लेक्चरमध्ये बघितलं पुण्यामध्ये झाली ही पहिली लढाई. दुसरी लढाई पंधराशे छप्पन्न मध्ये झाली. तिसरी लढाई सतराशे एकसष्ट मध्ये झाली. कुठे? हरियाणामध्ये ही होते आहे. ऑपरेशन पोलो ही मोहीम कोणतं संस्थान भारतीय संघराज्यामध्ये विलीन करण्यासाठी चालवलं होतं? बघा, ऑपरेशन पोलो हैदराबाद, गोवा, जुनागड, सिक्कीम. कधी चालवलं गेलं हे माहीत असलं पाहिजे. ऑपरेशन पोलो एकोणवीसशे अठ्ठेचाळीस मध्ये नेतृत्व केलं होतं सरदार वल्लभभाई पटेलांनी. कशासाठी? अठ्ठेचाळीस मध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम होतोय, कशातून मुक्त होतोय? हैदराबाद संस्थानामधून मुक्त होतोय. शेवटी आन्सर की आहे. TAIT ची नवीन बॅच आहे. TAIT ला सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स देत आहेत शिक्षक भरतीचे विद्यार्थी मित्र, विद्यार्थी मैत्रिणी. नक्कीच तुम्हाला आतापासून notes, P Y Q, live session, recorded session सगळं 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 याच्यामध्ये भेटणार आहे. आणि तुम्ही जेव्हा बॅचेसला, कोणत्याही बॅचेसला, मुख्य सेविका, समाज कल्याण, TAIT ला प्रवेश घ्याल, प्रवेश घेतल्यानंतर या नंबरवर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवून द्यायची पेमेंटची, तुम्हाला सगळ्या नोट्स त्या ठिकाणी फ्रीमध्ये भेटून जातील. चला थांबूया आपण. कोणती एक्झाम कधी होईल हे मला माहित नाही, अभ्यास फक्त मला विचारायचा आहे. थांबूया, धन्यवाद. सकाळी दररोज मी एक लेक्चर अपलोड करतोय, त्या ॲपवर लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे, तुम्हाला तिथे भेटेल. थांबूया, धन्यवाद.